जय भीम, नमो बुद्धाय. भावानो बहिणो, कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील हं. मी नाही का आता 2-3 दिवस घरी राहिले भीम जयंतीचं आणि आज वावरामध्ये आले बघा कापूस येचायला. मला काही आले आले तर हे आमचे भाऊ आहेत. भाऊ म्हणजे मी देराला मी भाऊ म्हणते.
हा, बोल की.
त्या सासूबाई आता.
हो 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 ठेव.
आंबे दाखवा की हो.
ते बघा, आंबे दाखवा माहिती तुम्हाला. दाखवू का आंबे? हे बघा आंबे. हे बघा, मी एक तोडलाय बी, आता खाणार आहे मी. खाऊन दाखवते तुम्हाला. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं पाहिजे.
दाखव दाखव.
मा बघा काटे बुड येते. हे बघा, बिलायतीचे काटे बुड येत. हे काढा बरोबर येतं हा काटे होई दमला काढा.
कोणाला दाखवायची का ते मोडी?
हे मी भावाला बहिणीला दाखवायली. हे बघा, जय भीम करावं आता बाई.
जय भीम, जय भीम.
ते बघा, जय भीम करा. आता तुम्हाला आंबे दाखवते नाही का, जवळून दाखवते जरा आंबे.
ते दाखवते खालचे. खालचे दाखवते ते हातात धर.
हे बघा भावानं बहिणी, हे बघा आंबे बघा. सुटलं का नाही तुमच्या बी तोंडाला पाणी आंबे बघून?
कैऱ्या खायला ये.
तुम्हाला बी गावाकडची आठवण झाली असेल आंबे बघून. हे बघा, इथं तर लयच घोसाला बघा. तुम्ही एकदा तुम्ही बी मोजा आणि मला बी सांगा किती आंब्याचा घोसा इथे. थांबा, इकडून दाखवते तुम्हाला. मोजा आले पाहिजेत आंबे. हे बघा, तुम्ही बी मोजा आंबे आणि मला कमेंटमध्ये सांगा बरं हे आंब्याचा किती घोसा इथे. इकडं पण आहेत.
हातात हातात धरायचा.
म्हणजे हे बघा, माझं आंगडच इसरून राहिले, आंगडे इसरून राहिले आणि डोस काही बी आज इचरणं झालं नाही. मालक लय गडबड करू लागले. चल म्हणले, किती दिवस झाला घरीच राहिलीस, काम नाही धंदा नाही, तुला काय कळते का नाही? मग आले तसं गडबडनं, त्या गडबडीमध्ये आंगडे इसरून राहिले. हे आता 5 वाजता कुंडाळा. किती ऊन लागाय तुम्हाला. त्यात अकरीचा महिना चालू आहे.
अकरीचा नाही का, एप्रिल.
हे बघ, काय काय वाळून हे पिवळी झाली तांबडी. हे पिवळी झाली, फेकून देते. हे बघा आंबा, हे अगदी जवळून दाखवते तुम्हाला. एक तोडा बी तुम्हाला खाऊन दाखवायचं तर राहूनच गेलं. लय आंबट आंबट आहे. तर कसा वाटला आंबा आणि आंब्याचे आंबे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण खायला या कैऱ्या.
रस आहे खायला कैऱ्याला.